नवरा कामानिमित्त बाहेर गेल्यानंतर घरात एकट्या राहणाऱ्या या महिलेच्या व्हिडिओनं सर्वांचं लक्ष वेधून घेतलंय. नवरा बिझनेस ट्रिपवर गेला, त्यानंतर ती घरात एकटीच होती. व्हिडिओत महिला पतीला निरोप देताना दिसते. त्यानंतर ती घाईघाई दरवाजा बंद करते. दरवाजाला लगेच लॉक लावून घेते. त्यात पोर्टेबल लॉकर आणि लॉक फिंगरप्रिंट लावलं. दरवाजाच्या खाली एक अलाराम देखील बसविण्यात आला. तो म्हणजे कोणी घरात घुसलं तर पाया पडताच अलाराम वाजू लागतो. यानंतर तिनं खिडक्या देखील बंद केल्या. खिडक्यांचे पडदे लावून घेतले. कॅमेरा बसविण्यासोबतच काही धोका आहे का हेही ती आजूबाजूला तपासून पाहते. मग ती झोपताना पॅनिक बटन, हातोडा इत्यादी बेडवर ठेवते. महिला इतकं सगळं कशासाठी करत आहे असा प्रश्न तुम्हालाही पडला असेल. महिला घरात एकटीच आहे, त्यामुळे स्वतःच्या सुरक्षेची व्यवस्था तिनं केली आहे. विक्टोरिया असं या महिलेचं नाव आहे. ती महिलासाठी सेफ्टी टिप्स देते. विक्टोरीज वे इंस्टाग्राम अकाउंटवरून हा व्हिडिओ पोस्ट करण्यात आला आहे.